Audio Jungle.
आपल्याकडे साधारणपणे तीन हजार आपल्याकडे साधारणपणे तीन हजार गणपती आहेत. दोन हजार आठ नऊशे गणपती बसतात, जो आत्ता रेकॉर्डवरचा आकडा येतो. त्याच्याशिवाय थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आपण पोलीस फोर्स आपला तीन हजारचा आहे, तो पूर्ण पोलीस फोर्स, एस पी साहेब, दोन ॲडिशनल एस पी साहेब, सहा सात डी वाय एस पीज आणि सगळे अधिकारी, अंमलदार, आमचा जो करून तीन सव्वा तीन हजारचा पोलीस फोर्स आहे तो सर्व ह्या काळात आपण वापरणार आहोत. या काळामध्ये आपण रजा बंद करून सगळ्यांना गणेशोत्सव, ईद च्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपण अलर्ट ठेवणार आहोत. होमगार्डचे आपण जास्तीत जास्त वेळी वापर करणार आहोत. एक्झॅक्ट आकडा आम्हाला आला नाही, परंतु साधारणपणे दीड हजार होमगार्ड्स आम्हाला मिळतील असं अपेक्षित आहे. त्याशिवाय आपल्याला rapid action force, S R P एफचे सहा तुकड्या मिळतील असं अपेक्षित आहे. त्याप्रमाणे आम्ही तयारी करत आहोत. याशिवाय व्हॉलंटियर्सचा पण सहभाग करून घ्यायचा, ड्रोनचा वापर, व्हिडिओ शूटिंग करणं, जेणेकरून आपल्याला डिजिटल इन्फॉर्मेशन मिळेल असा आमचा प्रयत्न आहे. सर्व गणेश मंडळांनी सी सी टी व्ही लावावा याबाबत आपण त्यांना आवाहन केले, विनंती केली. त्याच्याशिवाय जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी already C C T V कार्यरत आहेत, महानगरपालिकेचे असतील, नगरपालिकेचे असतील किंवा खाजगी संस्थांचे, बँकांचे आहेत, ते सगळे पुन्हा एकदा चेक करायचे नव्याने, सगळे सुस्थितीत आहेत का, चालू आहेत का, त्याचा लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने कसा वापर करता येऊ शकेल, ह्या प्रकारे पाहणी पुढच्या दोन दिवसात आम्ही करणार आहोत. आणि ऑलरेडी एक्झिस्टिंग सगळे सी सी टी व्हीज गणेश मंडळांना सी सी टी व्ही लावण्याबाबत आवाहन आणि बाकी ड्रोन आणि व्हिडिओ शूटिंगचा वापर मोबाईलद्वारे आणि व्हिडिओ कॅमेराद्वारे याचा करून आपण हा गणेशोत्सव दरवर्षीप्रमाणे चांगला, शांततेत, जोशमध्ये, उत्साहामध्ये, परंतु कुठलेही गालबोट न लागता होईल असा आमचा प्रयत्न आहे. माझं आपल्या सर्व प्रसारमाध्यमांना आणि आपल्यामार्फत सर्व नागरिकांना आणि गणेश भक्तांना आवाहन आहे, विनंती आहे की हा गणेशोत्सव आणि ईद, ईद ए मिलाद हे दोन्ही आपण सर्वजण गुण्या गोविंदाने शांततेत पार पाडूया. सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये आम्ही विशेष सतर्क आहोत, कारण अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियावरचे गुन्हे वाढत आहेत.
कुणीतरी काहीतरी स्टेटसवर ठेवतं आणि त्यामुळे विनाकारण तणाव होतो. त्या अनुषंगानं सुद्धा सोशल मीडिया सेल आम्ही थोडीशी ॲक्टिवेट केलेली आहे. आपल्याकडे आता चांगले सॉफ्टवेअर्स पण आलेले आहेत, त्यामुळे कुणीही काही पोस्ट केलं ते आज ना उद्या शंभर टक्के ट्रॅक होऊ शकतं, अशी आपली यंत्रणा सज्ज आहे. त्यामुळे कुठल्याही तरुणांना, युवकांनी अतिउत्साहामध्ये शहानिशा न करता, खात्री न करता एखादी चुकीची पोस्ट व्हायरल करणे आणि त्यामुळे कुणाच्या भावना दुखावणं आणि विनाकारण तणाव निर्माण होणार असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. बरेच वेळा असं जाणवतं की लहान मुलं कळत न कळत सोशल मीडियावर काहीतरी पोस्ट करतात, तर असे जे अल्पवयीन मुलं असतात त्यांना मोबाईल कुणी दिला त्यांच्या पालकांनी, ते कुठल्या मित्रमंडळींच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांचं सोशल मीडियाचं एकंदरीत मित्रपरिवार काय आहे, ते कुणाला फॉलो करतात, काय यूट्यूबवर पाहतात, ह्याचा सुद्धा तपासामध्ये भाग घेऊन अशा अल्पवयीन अज्ञान मुलांना अशा प्रकारच्या चुकीच्या मेसेज पोस्ट करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत, व्यक्ती आहेत, त्यांच्यासुद्धा कारवाई करण्याचं मी सूचना दिल्या आहेत. आणि मला अपेक्षा आहे की आपण अशा काही घटना विशेषतः सोशल मीडियाबाबत होणाऱ्या गुन्ह्याबाबत निश्चितच नागरिकांनी सुद्धा रिॲक्ट होऊ नये आणि पोस्ट करणाऱ्यांनी सुद्धा ह्यापुढे सतर्क राहतील, कारण आमची आता यंत्रणा पण चांगली आहे आणि आम्ही फक्त त्या एक म्हणजे एखाद्यानं एखादी पोस्ट केली असेल तर फक्त त्याच्यापुरताच तो गुन्हा मर्यादित न राहता त्याला अशा प्रकारची पोस्ट करायला प्रवृत्त करणाऱ्या जी काही प्रवृत्ती, व्यक्ती किंवा त्याचं जे सर्कल आहे त्याचा सुद्धा अभ्यास करून त्यांच्यावरही कारवाई करायचं असं मी सूचना दिल्या आहेत.
Audio Jungle.